अर्जुनाला गीता सांगितली. गीतेचा सारांश मी एका वाक्यात सांगतो की जेव्हा धर्मयुद्ध असतं, युद्ध असतं, तेव्हा समोर असेल तो शत्रू, सोबत असेल तो मित्र.
सर अ, सर ज्योत्स्ना गंगणे लोकशाहीमधून.
शेवटचा प्रश्न.
सर ज्योत्स्ना गंगणे लोकशाहीमधून. सर, माझा प्रश्न उद्धव साहेबांना.
त्याच्या त्याच्यासाठी लढतोय आम्ही आणि तुम्ही लढताय, तुम्ही लढताय आहात.
<laughs> सर, आम्ही पण आम्ही पण सर. हो सर. अ, सर, माझा प्रश्न उद्धव साहेब तुम्हाला आहे की ज्यावेळेस म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री असताना ज्यावेळेस अ, जे तुमचे आमदार गुवाहाटीला गेले, राज्य सोडून गेले, त्यावेळेस तुम्ही अ, लगेचच राजीनामा ऑफर केला आणि तुम्ही तो राजीनामा दिला सुद्धा. हे खूप मोठं मन तुम्ही दाखवलं त्यावेळेस. विशेष म्हणजे त्यावेळेस असं म्हटलं जातं की स्वतः शरद पवार साहेब आणि अ, काँग्रेसचे वरिष्ठ नेत्यांनी पण तुम्हाला असा सल्ला दिला होता की अ, विधानसभेमध्ये जाऊन तुम्ही हा राजीनामा दिला पाहिजे वगैरे. तर तुम्हाला असं वाटतं का की राजीनामा देण्याची तुमची जी पद्धत होती ते भावनेच्या भरात न जाता जर तुम्ही तेव्हाही कायद्याच्या दृष्टीने विधानसभेमध्ये हे सगळ्या गोष्टी फेस केल्या असत्या तर असं घडलं असतं की नसतं, की परिस्थिती वेगळी असते?
बघा, एक गोष्ट अशी आहे, पहिला महत्त्वाचा मुद्दा असा की त्या सुमारास माझं ऑपरेशन झालं होतं. मला मी ते वर्णन काय आता परत करू इच्छित नाहीये, पण या सगळ्या लोकांना मी काय कमी दिलं होतं? पण या लोकांनी एकदा जरी मला सांगितलं असतं की आम्हाला मराठमोळा वडापाव नको, आम्हाला शेव फाफडा किंवा ढोकळा द्या, तर दिला असता मी त्याला शेव आणि त्याच्याबरोबर कटिंग चाय पण द्या, तर दिला असतं मी त्यांना. पण त्याच्यासाठी सुरतला जायची गरज नव्हती, कारण ते इकडे सुरत दाखवू शकत नव्हते, इकडे ते उघड्या चेहऱ्याने मुख्य चेहऱ्याने फिरू शकत नव्हते, म्हणून ते पळाले. आणि मला असं वाटतं मी माझ्यातल्या एक काय त्याचा एक तो पटकन उच्चारच्या उच्चारणं कठीण आहे, काय सत सत विवेक बुद्धी, हा उच्चारला बरोबर, ती जागी आहे आणि त्या विवेक बुद्धीला जागून मी राजीनामा दिला. मला सत्तेचा मोह तेव्हाही नव्हता, आत्ताही नाही, मात्र मी परत सत्ता आणणार हे नक्की.
पंकज, शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न.
उद्धव साहेब, अ, उद्धव साहेब, पंकज दळवी, पुढारी news. अ, जसं तुमची सुनावणी
हा पुढारीपणाचाच वाद सुरू आहे,
अ, उद्धवजी, सुनावणी आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा सुरू झालेली आहे. पुढच्या ठेच मागचा शहाणा, असे काही सांगणार आहात का? काय अपेक्षा आहे या सुनावणीकडून?
त्यांना त्यांना सांगून झालेलं आहे. आणि मला असं वाटतं पवार साहेब हे नक्कीच ठेच न लागता सुद्धा शहाणे झालेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.